आज आपण आलो आहोत शिरसोडीच्या रायफलच्या दावणीला. तर काय सांगितलं, अजून नवीन एक दिसतंय, कुठून आणले?
नवीन खरेदी आणली ती रायफलचा भाव.
भाव आहे का त्याचा?
हा, भाव आहे.
म्हणजे एकाच गायचे आहेत दोन्ही पण?
एका गायची दोन्ही.
कुठून आणलं?
ती उमदीतनंच आणलं.
उमदीतनंच आणले. काय बघून घेतलं, वेगळं आहे व्हायचं?
वाईज वेगळं थोडं गाईवर गेलंय आहे, पण रायफलचा भावच आहे म्हणून घेतलाय.
होय, रायफलपेक्षा माप मोठी होईल मला वाटतंय त्याचं.
हो हो हो.
आहे का नाही? आणि अजून एक आहे इथं तीन.
ती घरच्या गाईच आहे.
म्हणजे तीन तीन आहेत बैल आता. आणि म्हणजे एक बैल पळत असताना पण अजून एक आणलं.
कसं आहे, बैल आहे दावणीला, तो दुसरा बैल तयार केला पाहिजे ना घरी.
होय. आणि आज सकाळपासून रायफलचे जे चाहते आहेत त्यांचं फोन येतात, बैल आज मैदानात नाही का हो?
बैल आज जरा विश्रांतीला ठेवलाय थोडासा, त्याच्या पायाला लागलं होतं म्हणून.
होय, औंध मैदानात लागलेलं का?
औंध मैदानात.
मग आत्ता बैल लवकर दिसेल आपल्याला मैदानात.
आता चोराडला.
आणि तुम्ही मगाशी सांगत होता की तुम्ही तिकडं कुठं ते गेला होता, तिथं नाव सांगितलं बैलाचं.
बारामतीला.
काय सांगाल हो तिथं अनुभव कसा होता तुमचा?
अनुभव तिथं म्हणजे काय, तिथं बी माणसं म्हणले शिरसोडीची रायफल पळती चांगली, आम्ही यूट्यूबला बघतो, इकडे बघतो, तिकडे बघतो.
मग तुम्ही तिथं पावती फाडली होती बैलाचं नाव.
हा, पावती आपली समागम सेवा असते ना, समागम असतोय आमचा निरंकारी बाबाचा.
हां.
तिथं आपली मंडळी गेली होती समागमला. मग ते पावती पाडताना रायफलच्या नावाची पावती पाडली. मग तिथं म्हणली, अहो रायफल तुमचा आहे का मालकीनेला म्हणली. तर हो म्हणली, आमचाच आहे. म्हणली लय बैल तुमचा पळतो, आमची गोजूबाव इथनं फायनल नेलं, इथनं नेलं, तिथनं नेलं.
होय.
असा विषय झाला तिथं.
कसं वाटलं होतं तुम्हाला की बाबा एवढं नाव झालंय बैलाला?
नाव कसं आहे, नाव केलं त्यानं स्वतःच्या जीवावर नाव केलंय का असं काय म्हणजे म्हणजे का दुसरी बैल कसं कोण कोणाला वायदे देऊन 50,000 दे, लाख दे, चांगल्या बैलात पळ असं करून नाही. हिनं 2-3 नंबरची बैल घालून काहीतरी करून त्यानं आपलं स्वतःचं नाव तयार केलं.
आता माणसं स्वतःहून म्हणत असेल आम्ही तुम्हाला वायदी देतो पण बैल द्या.
नाही, वायदी देणारी आहे ती भरपूर, पण आपला कसं आहे वायदीचा विषय, आपल्याला वायदी पळायचंच नाही महत्वाचं.
वायदी नाही पळते म्हणून बैल एवढा पळायला लागला. आता त्याचं नियोजन कसं काय असणार नवीनचं?
नवीनचं नियोजन आता काय 5-6 महिने जरा आहे, एक मित्राचा बैल त्याच्या जोडीचं का व्यवस्थित दोन्ही खांदी शिकवायचा व्यवस्थित.
म्हणजे अजून शिकलेलं नाही?
नाही ना, अजून नाक टोचलं नाही त्याचं, अजून बाळ आहे, बच्चे 11 महिन्याचं पिल्लू आहे.
होय. म्हणजे ह्याला जसा घेतला होता नुसतं गाईच्या मागे चालताना तसाच
हा, तसंच आणलाय त्याला पण तसंच आणलं.
काल मला वाटतं तुम्हाला फोटो पाठवला की तुम्ही लगेच गेला नाही.
नाही, फोटो पाठवलं म्हणजे ती काय म्हणले, बाबा हाय तुमचं तुम्ही घेऊन जावा. मी गाय वेली तेव्हा सांगितलं होतं, बाबा मी वासरू घेऊन जाणार आहे.
होय. म्हणजे आता दावणीला तीन आहे ती, एका मागे एक आहे. म्हणजे आदतला तुमची गाडी दिसेल लोक.
आदतला दिसणार की 4 महिन्यानं गाडी आदतला दिसणार घरचाच आज.
हा. त्या दिवशी औंधा सीमेला काय झालं होतं नक्की बैलाला?
बैलाच्या पायाला लागलो होतं.
आता आपण व्हिडिओत बघितलं की बैल वाईट थोडा ही होते, म्हणजे व्हील लगेच नीट.
नाही होतोय नाही, म्हणजे 4-5 दिवसात होतोय केलेलं कवर.
म्हणजे थोडंसं बैलाला दुखापत झाल्यामुळे सीमेला वाईज हे झालं.
जरा कमी पडला त्या दिवशी, आणि गाडी पण जरा जास्त बांधल्यामुळे जरा घोळ झाला थोडा.
होय. हा.
लक्ष्मी. मालकाच्या नावासारखं चालतंय बघा.